मित्रांनो, राज्यात पुन्हा राजकीय वातावरण तापले आहे. ज्या एकनाथ शिंदेंनी भाजपच्या सांगण्यावरून उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी केली, त्याच शिंदेंच्या शिवसेनेत मोठा राजकीय भूकंप घडून येणार आहे, अशीच परिस्थिती सध्या दिसत आहे. तब्बल 40 आमदार शिंदे गट आणि भाजपला सोडून जाणार. शिंदे आणि भाजप यांच्यात चाललेलं शीतयुद्ध आणि न मिळालेला निधी आणि सत्तेत असूनही त्याचा काहीच फायदा नाही असं वारंवार बोलणारे आमदार तसेच माजी मंत्री यांची शिंदे गट आणि भाजपला थोड्याच दिवसात सोडचिठ्ठी देण्याची तयारी दिसत आहे. काय आहे बातमी, सविस्तर बघूया. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, 40 आमदार ही काही छोटी संख्या नाही. एका छोट्या पक्षापेक्षा जास्त आमदार आणि एका मोठा गट जो भाजप शिंदेला वैतागून आता बाहेर पडणार, हेच ते आमदार आहेत जे 2 वर्षापूर्वी शिंदेसोबत शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह मिळालं होतं, त्यामुळे ते गेले होते. तसेच भाजपमध्ये तेच आमदार आहेत जे ठाकरेकडून तिकिटासाठी गेले होते, आता त्यांना परतीची आस लागलेली आहे. शिंदे आणि भाजपा काहीच कामाचं नाही. गेल्या सत्तेत आणि ह्या सत्तेत सुद्धा काहीच निधी मिळाला नाही. नुसतं जाती धर्माचं राजकारण आहे. याला वैतागून आता हे 40 आमदार पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे बंधूकडे येणार असंच दिसतंय. तर राज्यातील समीकरण दिवसेंदिवस बदलत आहे. शिंदे भाजपा युतीत निर्माण झालेला गोंधळ, मतभेद आणि विश्वासाचे वातावरण आता शिखरावर पोहोचलेले आहे. भाजप आपल्या गोटात सर्व सत्ता केंद्रित करत आहे, तर शिंदे गटाला मिळालेली वचने हवे आहेत. अनेक मंत्र्यांना फडणवीस आणि दिल्लीवरून येणाऱ्या आदेशाचा त्रास होत आहे. शिंदे गटातील कार्यकर्त्यांनाही आता हे जाणवत आहे की आपण सत्तेत आहोत, पण सत्ता आपल्या हातात नाही. त्यामुळे शिंदेंना नेहमीच पाठच्या वेळी सुद्धा अमित शाह किंवा नरेंद्र मोदी यांना भेटायला जावं लागतं, परंतु हाती काहीच लागत नाही. याच पार्श्वभूमीवर 40 आमदार यांचा सुद्धा एक वेगळा विचार करून चाललेला आहे आणि या सर्वांचा जे काही राजकारणात वैतागून आता पुन्हा एकदा ठाकरे सेनेत प्रवेश करणार ही शक्यता केवळ अफवा नसून एक राजकीय अस्तित्व म्हणून पुढे येत आहे. मुळात ठाकरे गटाने गेल्या काही महिन्यात राष्ट्रभर, महाराष्ट्रभर आपली पकड मजबूत केली आहे. उद्धव ठाकरेंनी जिथे जिथे मराठवाड्यात महापूर झाला तिथे भेटी दिल्या. शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांना होईल तेवढी मदत केली. आता सुद्धा ठाकरेंनी दिवाळीनंतर सरकारने काही मदत केली आहे का ते बघायला विरोधी पक्ष म्हणून सुद्धा आज मराठवाड्यात ठाकरे फिरत आहे आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना दिलासा देत आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्यासारखा नेता नाही. सत्तेत नसताना सुद्धा शेतकऱ्यांसोबत उद्धव ठाकरे आहेत. त्यामुळे आता शिवसेनेची जी काही अगोदरची परिभाषा होती, आता तेच सामान्यांसाठी लढणारी शिवसेना अशी होत आहे. त्यामुळे अनेक आमदारांची पुढील निवडणुकीत अडचण होणार हे 100% सत्य आहे. त्यामुळेच पुढचं राजकारण ओळखता असे जे आमदार आहेत ते पुन्हा एकदा ठाकरेंच्या संपर्कात आलेले दिसत आहे. कोकणात, मराठवाड्यात, विदर्भात सगळीकडेच आता याची चाहूल लागली आहे आणि गेल्या 3 ते 4 महिन्यात ज्या छोट्या सोसायटीच्या असतील किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या किंवा इतर ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा भाजपा शिंदे गटाला राज्यात, केंद्रात सगळीकडे सत्ता असून सुद्धा अपयश आलं, परंतु ठाकरे सेना आणि महाविकास आघाडी यांना चांगलं यश मिळालं आहे. म्हणजेच जो काही ग्रामीण भागातील मतदार आहे तो अजूनही ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या सोबत आहे. त्यामुळे त्या येणाऱ्या काळ हा जर आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल तर महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नाही असं अनेक आमदारांना व लोकप्रतिनिधींना वाटत आहे. त्यामुळेच पुन्हा एकदा हे आमदार मातोश्रीवर येतील अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.